नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs, साहित्य, कला, लेखन, चारोळी आणि कवितामध्ये आज तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि तुम्हाला एक माझी एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. जर तुम्हाला माझं जर माझा हा विषय जर आवडत असतील, अगर विषयामध्ये काही जर चेंज करायचे असतील तर तुम्ही प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला काय नेमकं पाहिजे, कारण की आजच्या मी यूट्यूबच्या चॅनलमध्ये पाहते तर सगळ्या गोष्टी दिसतात, पण म्हणजे कथा वाचन, कविता वाचन ह्यांना कुणी प्राधान्य देत नाही सहसा. कारण की आता जुनी पिढी राहिलेली नाही, नवीन पिढी चाललेली आहे, त्यामुळे नव्या पिढीनुसारच सगळेजण वागतात. पण मला असं वाटतं की जुन्या गोष्टींना पण वाव देणं खूप गरजेचं आहे आणि त्या गोष्टी मी माझ्याकडून सादर करण्याचा छान पद्धतीने प्रयत्न करते असं मला वाटतं. तर तुम्ही प्लीज हे पूर्ण व्हिडिओ ऐकत जा, शेवटपर्यंत बघत जात जा. आणि शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं, काही घेण्यासारखं आहे का, काही चुकलं आहे का माझं, आणि काही चुकत जर असेल तर मग ते काय बदल केला पाहिजे त्यामध्ये, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही मला कृपया सांगावं कमेंट्समार्फत. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की जर विषय माझे चांगले असतील, लेख माझे चांगले असतील तर जेवढ्यात जास्तीत जास्त सगळ्यांना शेअर करशाल तेवढं खूप चांगलं राहील आणि खूप फायद्याचं राहील असं मला वाटतं. कारण की खूप घेण्यासारखं आहे का नाही हे तुम्हीच ठरवणार आहात आणि तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब पण करशाल आणि शेअर पण करशाल हे मला नक्की माहिती आहे, आणि तुम्ही लाईक पण करशाल. आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मला सब्जेक्ट सांगा आणि सब्जेक्टबद्दल तुम्ही माहिती द्यायला तर मी तुम्ही जे विषय मांडशाल त्याच्याबद्दल मी आहे, माझा विचार चालू आहे की मी आठवड्यातून दोनदा ब्लॉगिंग म्हणजे ह्या विषयावर टॉपिक करू, परत डेली ब्लॉग्स टाकू, माझे माझे मी विषय मांडू. पण मला काय माहिती मनाला कुठे अजून समाधान मिळत नाही आहे की मी ह्या गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या पाहिजेत म्हणायला. विश्वास आहे आत्तापर्यंत ज्यांनी मला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब केलं त्यांची मी मनापासून धन्यवाद म्हणते. आणि ज्यांनी कुणी ज्यांना कुणाला माझे विषय जर आवडत नसतील ना तर त्यांनी रिअली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेन. पण मी डेली ब्लॉग्स वगैरे सध्या तरी घेऊ शकत नाही, कारण की मी काम हाऊसवाईफ असूनसुद्धा घरातली कामं, परत माझं टेलरिंगचं काम ह्यामध्ये सगळे दिवसभरात गुंतून पडलेली असते. त्याच्यामुळे मी सध्या आता आठवड्यातून एक तर ब्लॉग नक्की टाकते. लवकरात लवकर मी आठवड्यातून दोन ब्लॉग नक्की टाकेन. त्यामार्फत मी तुम्हाला पोस्ट आधी करत जात जाईन की मी दोन ब्लॉग ह्या रविवारी पण शा शक्यता आहे माझी येणाऱ्या रविवारी पण एक टाकायचा लेख आणि गुरुवारी टाकायचा असं चालू आहे. पण बघू आता काय होतंय काय नाही, कसं कसं वाटतंय, तयारी होते की नाही माझी, त्या त्यानुसार मी ठरवते. तर तुम्हाला माझं चॅनलला चॅनलचे विषय आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. बाकी ठीक आहे, मी आता एक कविता सादर करणार आहे. कवीचं नाव सांगते मी तुम्हाला. कविता खूप छान आहे, ऐका, मन लावून ऐका, कारण की कसं आहे, म मन लावून ऐकल्याशिवाय कोणत्या गोष्टी मनातून उतरतच नाहीत. म्हणून मी एक छान मस्त गोष्ट सांगते तुम्हाला, कविता सांगते, सॉरी, कविता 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 कविता. कवींचं नाव आहे मधुवंती पेठे. कवयित्रीचं नाव आहे मधुवंती पेठे आणि कवी कवी म्हणजे कविताचं नाव आहे कृतज्ञता. कृतज्ञता कृतज्ञता म्हणजे आभार. ही छोटीशी कविता आहे, तेवढी ऐका. सूर्याला माहीत नसतं, सूर्याला माहीत नसतं तो चराचराला जीवन देत असतो. सूर्याला माहीत नसतं तो चराचराला जीवन देत असतो. ज्योतीला माहीत नसतं आपण कुणाकुणाला प्रकाश देतो. ज्योतीला माहीत नसतं आपण कुणाकुणाला प्रकाश देतो. पावसाला माहीत नसतं मी कुणाकुणाला चैतन्य देतो. पावसाला माहीत नसतं मी कुणाकुणाला चैतन्य देतो. आणि चंद्राला माहीत नसतं चांदण्याला आनंद किती सुखावतो. आणि चंद्राला माहीत नसतं की चांदण्याला आनंद किती सुखावतो. काजव्याला माहीत नसतं इवलासा प्रकाशही वाट दाखवतो. हे काजव्याला माहीत नसतं की इवलाशा इवलुशा प्रकाशसुद्धा वाट दाखवतो. आणि मित्रालाही माहीत नसतं की मनाला किती आधार देतो. आणि मित्राला पण माहीत नसतं की मनाला किती आधार देतो. त्यांना कौतुकाची अपेक्षाही नसते. त्यांना कौतुकाची अपेक्षाही नसते. आपण मात्र त्यांच्याविषयी कृतज्ञ राहावंच लागतं. आपण त्यांच्याविषयी कृतज्ञ राहावंच लागतं, कारण की कृतज्ञता ही गोष्ट अशी आहे की मनापासून जर मानलं आणि मनापासून जर आपण त्यांच्याविषयी आभारी जर राहिलो तर म्हणजे सूर्य म्हणू द्या, ज्योती म्हणू द्या, पाऊस म्हणू द्या, चंद्र म्हणू द्या, काजवा म्हणू द्या, सगळ्यांची त्यांनी छोटे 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 ज्या गोष्टी सांगितल्या आहेत, मित्र म्हणू द्या, सगळ्यांचे ऋणी राहणं खूप गरजेचं आहे. म्हणून कृतज्ञता ही प्रत्येकाने बाळगावी. ह्या कवितेतून तुम्हाला हे सांगण्यात येत आहे. तुम्हाला कविता नक्की कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडल्यास तर नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता माझा लेखाचा विषय, लेख खूप भारी आहे बरं का, ऐकशाल, आवडेल तुम्हाला, पण मी माझ्या पद्धतीने सादर करते, सादरीकरणात पण काही चूक होत असेल तरी सांगा. लेखाचं नाव आहे कायम खुश राहण्याची कला. खुश राहणं म्हणजे काय सांगा बरं? खुश राहणं म्हणजे काय कुणाला सांगता येईल का? ते तुम्हाला पण नाही सांगता येते, ते मला पण नाही सांगता येते. पण मी जो लेख लिहिला आहे त्याच्यामधून मी तुम्हाला व्यक्त होते की खुश राहणं म्हणजे काय आणि ते खुश राहणं का गरजेचं आहे.
चला तर मग ऐका मित्रांनो, आपण रोज नवीन जीवन जगतो, पण बऱ्याचदा आपल्या जगण्यातली गोडी ही हरवलेली हरवलेली असते. रोज जीवन, रोजचं रुटीन असतं आपल्याला, पण त्यात काही गोडीच राहिलेली नसते. उठ सूट सकाळी उठून सकाळचं स जे डेली रुटीन आहे ते फॉलो करायचं आणि त्या दिवस घालवायचा म्हणून घालवायचा आणि त्याला काय असा आनंद वाटत नाही मनातून. बरोबर आहे की नाही? पण ते आपल्या मानण्यावर आहे काय आहे ते. मग असं वाटतं, काय कारण असेल बरं आपल्याला आनंद निर्माण करण्याचा आहे? मनातून तर आनंदी राहायचं आहे आपल्याला, तर काय करावं लागेल? खुश तर राहायचं आहे, काय करावं लागेल? कारण की पावलोपावली आपण नाराज असतो. कशावरून? काय कारण असतं पावलोपावली नाराज होण्याचं? एकतर बारीक सारीक गोष्टीवरून, छोट्या छोट्या गोष्टीवरून आनंद न मानणं. त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण मनातून विसरून जायला पाहिजेत. मुलाने जरी नाही ऐकलं, नवऱ्याने जरी नाही ऐकलं, आपलं जरी काम चुकीचं झालं, होत असते चूक माणसांकडून, प्रत्येकाकडून होते चूक, पण ती चूक ही विसरून जाणं गरजेचं आहे. विसरून गेल्याच्या नंतरच आपल्या मनाला शांतता लाभते आणि ती क्षणभरात विसरून जाणं खूप गरजेचं आहे असं माझं म्हणणं आहे. पण त्या मनात खुल कुठेतरी खोलवर कायमस्वरूपी घर करून ठेवायचं, कुठेतरी रुतवत बसायचं आणि मग तो दिवस सारा दिवस कसा बेकार जाईल आणि संपूर्ण दिवस कसा नाराजीत घालवायचा, हे हे कशाचं म्हणजे काय कारण असेल? त्याच गोष्टीवर पचगळावरनी बोलायचं, त्याच गोष्टीवर विचार करायचा आणि त्याच गोष्टीचा विचार करत करत दिवस बेकार घालवायचा, हे काय कारण आहे ह्याला? कारण की त्याचं काय होतं, एखादी गोष्ट जर आपल्याला मिळाली नाही किंवा एखादी गोष्ट आपल्या जर मनासारखी नाही जर झाली तर आपल्याला मनामध्ये कुठेतरी वाईट वाटतं. अक्षरशः जर कुणी आपल्याला हसून जरी बोललं नाही ना, म्हणजे हसून नाही बोललं, मी स्माईल देते आणि समोरचा माणूस मला स्माईल देत नाही, तरी आपण त्या गोष्टीवर विचार करत बसतो, अरे बापरे, का बरं बोलला नसेल हा, का बरं हसला नसेल हा, मी तर हसले होते. आणि जर समजा आपण एखादं कुणाचं काम केलं, छोटं जरी काम असलं तरी आपल्याला म्हणावं लागतं, अरे thank you म्हणलं पाहिजे होतं त्याने, thank you पण नाही बोलला, का बरं नसेल बोलला. ही आपली अपेक्षा अपेक्षा जेवढी आपण आतून करशाल तेवढं आपल्याला समाधान लाभणार नाहीये. Thank you बोलणं, सॉरी बोलणं आणि ॲप्रिशिएट करणं कोणत्या पण गोष्टीला, हे प्रत्येकाच्या माणसाच्या स्वभावात असतं असं नसतं. ते मनातून यावं लागतं. आणि जर त्याच्यामध्ये ती लोकं जर मनातून समाधानी असतील आणि त्यांना जर आनंद जर झाला तर तोंडातून लगेच त्यांच्या thank you, sorry हे शब्द लगेच्या लगे येतात. आता कधी चुकून जर कुणी अशा जरी गोष्टी विस विस विसरलं समजा, नाही बोललं, तरी आपण त्या गोष्टीवरून पण विचार करू की का बाबा thank you बोलला नाही, का बाबा सॉरी बोलला नाही.
पण ह्याच्यातून आपल्याला काय मिळतं मित्रांनो, सांगा बरं तुम्ही. काय मिळतं काय आपल्याला? सुख मिळतं, समाधान मिळतं का टेन्शन येतं, दिवस बेकार जातो? तुम्ही विचार केलाय का ह्या गोष्टीवर? तर माझं एक म्हणणं आहे, मानसशास्त्र सांगतं मानसशास्त्र सांगतं की माणसाचं मन हे कंटेनर आहे. माणसाचं मन हे कंटेनर आहे. त्यात असंख्य आठवणी, भावना, चांगले प्रसंग आणि त्या आपण काय करत जातो, त्या साठवत जातो. त्यात नेमकं काय साठवायचं हे आपल्यावर डिपेंडिंग आहे. आपण काय साठवायचं आणि काय नाही. दोन मिनटं, दोन मिनटं. जर आपण प्रत्येक गोष्ट जर आपल्या मनावर जर घेत गेलो तर आपल्या मनाचं हे डस्टबिन होतं. डस्टबिन म्हणजे कचऱ्याचं घर. मी सांगत होते तुम्हाला, माणसाचं मन हे कंटेनरसारखं असतं. जुन्या आठवणी आपण पचगळासारख्या आपल्या मनात जर साठवल्या तर त्याचं डस्टबिन बनतं आणि त्याचं कचऱ्यामध्ये म्हणजे कचऱ्यासारखं मन होऊन जातं. त्यामध्ये काय साठवायचं, कोणत्या गोष्टी साठवायच्या? एखाद्याचं लहान मुलाचं छानसं हसू, एखाद्याचा गोड क्षण, एखाद्याने डोक्यावरून प्रेमाने फिरवलेला हात, आणि ते प्रेम जर आपण लक्षात ठेवलं, कुणी आपल्याविषयी जर कधी चांगलं बोललं तर त्या गोष्टी हे मनात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि मग त्या मनाचं काय होतं, कंटेनर न होता हिरवगार गार्डन होतं. काय होतं? मस्त हिरवगार गार्डन. मन प्रफुल्लित, आनंदी, चेहऱ्यावर त्याचं तेज हे दिसायला लागतं. म्हणून कधी पण माणसाने मनात कोणतेही निगेटिव्ह विचार ठेवू नये. नाराज राहणं एक ज- काही जणांची सवयच असते. खूप जण असतात ते खूप नाराज राहतात. ती फार हळूहळूच लागते त्यांना सवय आणि स- आनंदाचं हळूहळू ती लोकं दारं काय करतात, बंद करत राहतात. त्यांच्या मनामध्ये ते समजा काय असतं आणि काय माहीत नाही, आनंद मनात ठेवतच नाहीत ते. सारखं नाराजीचं सूर असतं. नाराज मनाला आनंदाचा श्वास घ्यायला ते देतच नाही आणि आनंद हा त्यांना मिळत नाही. तर कधी जर समजा बायचान्स आपण एखाद्या बसमध्ये गेलोत आणि कधी धडकलोत आणि धडकून गेलोत, कुणीतरी आपल्याला धक्का मारला तरी आपल्याला राग येतो. एखाद्यानं आपला खाली फोन पडला आणि उचलून नाही दिला तरी आपल्याला वाईट वाटतं. कधी मित्रांनी आपल्याशिवाय जर प्लॅन केला बाहेर फिरायचं वगैरे तरी आपल्याला वाईट वाटतं. रोजच्या कितीतरी अशा बारीक सारीक गोष्टी आहेत त्या ज्यामुळे आपल्याला मनातल्या आपण मीला दुखवतो. कुणाला दुखवतो? मी. स्वतःच्याच मीला आपण स्वतःच दुखवतो आणि मग ती गोष्ट विसरतो. ती म्हणजे काय, की सगळ्यांनी आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं, की सगळ्यांनी आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्याशी प्रेमानेच वागलं पाहिजे, आपल्याला केंद्रस्थानीच ठेवलं पाहिजे. हा काही सृष्टीचा नियम नाही आहे ना. सृष्टीने तर बनवून दिलेला नियम नाही. हा तुमचा ग्रह आहे, तुमच्यानुसार कसं काय होणार आहे सगळं काही?
प्रत्येकाला आपलं आयुष्य आहे, आपली जबाबदारी आहेत, आपले स्वभाव दिलेले आहेत, आपली आपली मर्यादा दिलेली आहेत. प्रत्येकजण तुमच्या मनासारखं कसं काय वागेल, हे म्हणणं आहे. मानसशास्त्र सांगतं, perception is a projection. Perception is a projection म्हणजे आपण जसं पाहतो तसंच आपल्याला दिसतं. जर आपण दोष बघत राहिले तर आपल्याला दोषच दिसत जा जाणार आहेत. आणि जर आपल्याला सु सगळे चुकीचे वाटत आहेत तर आपल्याला क्षमाशीलतेने जरी आपण त्यांच्याकडे पाहिलं तरी ते आपल्याला चुकीचेच दिसणार आहेत. आणि तेच जर आपण प्रेमाने, समजुतीने समोरच्या माणसाला जर पाहिलं तर जगणं खूप सोपं होऊन जातं आणि मन खूप हलकं होऊन जातं. मन म्हणजे काय? एक लहानच्या बाळ लहानसं बाळ असतं ना, मन म्हणजे काय? एक लहानसं बाळ. बाळ कसं हळूहळू हळूहळू रोज शिकतं, नवीन नवीन महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात, नऊ महिन्यात, वर्षात शिकत शिकत शिकतच शिकत असतं. तसं रोज थोडं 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 सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत मन काही ना काही म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर नाराज होतं किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर खुश होतं, हे आपल्यावर डिपेंडिंग आहे. सकाळी उठल्यावर एक शब्द म्हणायचं, सकाळी उठल्यावर अंथरुणामध्ये हात जोडून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. कराग्रे वसती देवीचं लक्ष्मीचं नामस्मरण करून आपण म्हणायचं की मी आज कुणावरही नाराज होणार नाही, आजचा दिवस मी छान घालवेन म्हणायचं आणि आपल्या आपल्या कामाला लागायचं. आणि मना मनामधून जे नाराजीचा अंधाराचा सूर असतो ना तो बंद करून टाका आणि आनंदाचा एक लख प्रकाश आपल्या मनामध्ये ठेवा. हे माझं म्हणणं आहे. तुम्हाला ऐकायचं का नाही ऐकायचं ही तुमची मर्जी आहे, पण मी माझ्या पद्धतीने सांगते. परत अजून एक गोष्ट अशी असते की आनंद ही अवस्था नसते तर ती वृत्ती असते. काय असते? वृत्ती असते. ती म्हणजे घडवायची कशी, ती आपल्यामध्ये आणायची कशी. कुणी चुकलं, दुर्लक्ष केलं, अपमान वाटला, असं वागलं तसं वागलं, तर तो एक प्रश्न स्वतःला विचारायचा की जर मी या गोष्टीमुळे जर नाराज जर राहिलो तर ह्याच्यातून काय साध्य होणार आहे आणि माझं काय साधन साधणार आहे. अशा वेळी एक मोठा दीर्घ श्वास घ्यायचा, डोळे मिटायचे आणि म्हणायचं, स्वतःला सांगायचं, मी क्षमा करतो तुम्हाला, मी मुक्त होतो ह्या गोष्टीतून. माफीत खूप शक्ती असते, खूप शक्ती असते माफीमध्ये. माफ करणं म्हणजे दुसऱ्याला काहीतरी देणं नव्हे तर ते स्वतःला शांतता देणं आहे. कारण प्रत्येक नाराजी, राग, खंत ही आपल्या मनावर एक ओझं टाकत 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 जात राहते आणि तो राग मनामध्ये साठवून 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 आपल्या मनामध्ये तो राग दबला गेलेला असतो आणि तो आपल्याला आपलं मन अजिबात मोकळं होत नाही.
मात्र जेव्हा आपण त्या समोरच्या व्यक्तीला माफ करण्याची भूमिका ठेवतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीतून अलगदपणे त्या गुंत्यातून आपण अलगद निसटून जातोय, अगर सुटत जातोय अशी आपल्याला भावना जाणवायला लागते. आणि ती खरी मोकळीक असते अनुभवायला, ती खरी मोकळीक असते अनुभवायला. पण खुश राहणं म्हणजे काय, तर कुणाच्या वागण्यावर अवलंबून असणारी गोष्ट नाहीये. कुणाच्या वागण्यावर आपण अवलंबून ही गोष्ट योग्य नाहीये. खुश राहण्याचा कंट्रोल हा सगळा आपल्याकडे. आपण कसं खुश राहायचं, कसं आनंदी राहायचं ते. मनाला शिस्त लावणं हे गरजेचंच आहे. आधी मनाला शिस्त लावा, मग स्वतःला शिस्त लावा. आधी इथून शिस्त लावा, मग स्वतःला शिस्त लावा. शिस्त म्हणजे काय? गोष्टी पर्सनली न घेणे, गोष्टी पर्सनली न घेणे, दुसऱ्यांच्या दृष्टिकोनातून पाहायची तयारी ठेवणं, दुसऱ्यांच्या दृष्टिकोनातून पाहण्याची तयारी ठेवणं आणि स्वतःला सतत सांगणं की माझा आनंद माझ्या हातात आहे, तो मी इतरांवर का अवलंबून ठेवलाय, मी तो ठेवणार नाही. माझा आनंद मी माझ्या मनातच शोधणार. जगात प्रत्येक क्षण आपल्याला काही ना काही शिकवत जातो, काही ना काही सुखात शिकवत जातो, दुःखात शिकवत जातो. पण जर आपण जर ज्या सुखाचे क्षण अनुभवले आणि त्याच्यातून जर काही शिकलो तर आपल्याला आत्मशांती मिळते आणि जर दुःखाच्या क्षणाला आपण जर दुर्लक्ष केलं तर आपल्याला सहनशक्ती मिळते. कधी कधी मनातला एक छोटासा विचार सुद्धा जीवन बदलवण्याचं कारण ठरतो. काहीही झालं तरी मी आज सुखात आहे, समाधानात आहे, हा विचार करून पूर्ण दिवस सकारात्मक भावनेने, प्रकाशाने भरून टाकायचा हे आपल्या हातात आहे. थोडक्यात म्हणजे काय, आनंद मिळवायचा नसतो तर तो आनंद घडवायचा असतो. राग विसरायचा नसतो तर तो सोडायचा असतो. नात्यात परिपूर्णता शोधायची नसते तर ती स्वी-, स्वीकारायची जागा तयार करायची असते. आणि या सगळ्याचं मूळ म्हणजे आपल्या मानसिकतेचा. ती आपण घडवू शकतो हळूहळू, रोज थोडी थोडी, छोटी छोटी, हे आपल्या मनाने आपण ठरवायचं आहे. कारण की मन जे घडतं ते आपल्या हाताने घडतं आणि ते फुलवायचं का बिघडवायचं हे आपणच ठरवायचं. म्हणून आजपासून नाराजीला सुट्टी देऊया आणि उद्यापासूनचे क्षण सकाळपासून असं ठरवावं की मी सगळ्यांना खुश राहायला शिकतोय आणि मी सुद्धा स्वतः खुश राहतोय आणि मी सुद्धा दुसऱ्यांना खुश राहायला शिकवतोय. तर कशी वाटली आजची आपली लेख, कसा वाटला आजचा आपला लेख की खुश राहणं म्हणजे काय? म्हणजे आत्मिक समाधान असलं की आनंद हा चेहऱ्यावर नक्की येतो, तेज ते चेहऱ्यावर दिसतंच. त्यामुळे तुम्ही खुश राहा, आनंदी राहा. माझ्या सगळ्या फॅमिलींनी आनंदी उत्साहात राहावं हीच माझी इच्छा आहे. त्यामुळे मी आजचा हा लेख सादरीकरण केलेला आहे. याच्यातून तुम्हाला जर काही शिकण्यासारखं वाटलं तर नक्की घ्या आणि माझं काही चुकलं असेल तर मला सांगण्यासारखं असलं तर नक्की कमेंटमार्फत नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट, अ, मी अ, माझं जरा स्ट्रगलिंग स्ट्रगल म्हणजे दिवस सकाळी मी सातला शॉपवर जाते, संध्याकाळी यायला मला सात वाजतात. त्यामुळे मला व्लॉगिंग करायला एवढं काही वेळ जमत नाही आहे. मला एडिटिंग वगैरे पण इतकं काही जमत नाही. मी जस्ट आता आता शिकायला लागले. तर कृपया मला सांभाळून घ्या आणि माझे जरा विचार मुद्दे जर पटत नसतील तरी सांगा आणि विचार मुद्दे जर पटले तर समोरच्या माणसाला ते शेअर करायला सांगा. शेअर करा तुम्ही, कारण की सबस्क्राईब करून शेअर करा. त्यांना जर आवडले तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि एक छान नातं बनवूया यूट्यूब फॅमिली मार्फत, आपल्या सगळ्यांची एक फॅमिली बनवूया, हॅप्पी फॅमिली बनवूया, की सगळ्यांनी असं आनंदी राहिलं पाहिजे आणि उत्साहाने राहिलं पाहिजे आणि असं वाटलं पाहिजे नाही आपण खूप भारी आहे, आपण मानवजात मानवजातीला जन्माला येऊन आपण खूप सुंदर आपलं आहे. म्हणून मी एक सांगते, जिंदगी प्यार का गीत है इसे सबको, मला येत नाही ते गाणं, <laughs> सॉरी. असं येतं टी व्हीवर बोलताना येतं, पण आता तुमच्यासमोर नाही बोलता येत. घाबरते मी सुद्धा थोडं तुमच्यासमोर हे व्हायला. तुम्हाला जर व्लॉग नक्की आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि नाही जरी आवडला तरी कमेंटमार्फत मला नक्की सांगा की विषय काय घ्यायला पाहिजे ते, मी त्यावर नक्कीच विचार करेन. आणि इथून पुढे जर माझे ब्लॉग आठवड्यातून दोनदा जर आले अशाच गोष्टीबद्दल तर मी नक्की तुम्हाला पोस्टमार्फत नक्की तुम्हाला आधी कल्पना देईल, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. चला, thank you so much. भेटूयात आता गुरुवारी भेटूयात का रविवारी भेटूयात हे मी आत्ता सांगू शकत नाही. तर भेटूयात परत एकदा. आता येणारे रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनाच्या पण सगळ्या भावंडांना खूप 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 शुभेच्छा आणि thank you so much. Shri Swami Samarth. काही चुकलं असल्यास क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ.